शिक्षक दिनानिमित्त अल्फोन्सा स्कूलचा हेल्मेट जनजागृती उपक्रम, अल्फोन्सा स्कूलचा सुरक्षिततेचा संदेश. शिक्षक दिनाच्या औचित्यावर अल्फोन्सा स्कूल मिरजतर्फे आयोजित करण्यात आलेल्या आगळ्यावेगळ्या उपक्रमाने समाजात सुरक्षिततेचा महत्त्वाचा संदेश दिला. "स्मार्ट हेड्स वेअर हेल्मेट" या प्रभावी घोषवाक्याखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमामध्ये हेल्मेट वापराचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मिरज शहर वाहतूक विभागाचे API Shri Sunil Gidde उपस्थित होते. त्यांच्या हस्ते हेल्मेटचे अनबॉक्सिंग करून मोहिमेची औपचारिक सुरुवात करण्यात आली. यानंतर अल्फोन्सा स्कूलमधील सर्व शिक्षकांना हेल्मेट वितरित करण्यात आले व त्यांनी नियमितपणे हेल्मेट वापरण्याची शपथ घेतली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून जनजागृती मोहिमेला सुरुवात करण्यात आली. मोहिमेअंतर्गत शहरात हेल्मेट वापरताना आढळलेल्या दुचाकीस्वारांचे गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या भाषणात श्री गिड्डे यांनी अल्फोन्सा स्कूलच्या सामाजिक भान दर्शवणाऱ्या उपक्रमाचे कौतुक केले.
नमस्कार. आज शिक्षक दिनाच्या अनुषंगानं अल्फान्सो स्कूल मिरज येथे स्कूलचे प्रिन्सिपल आदरणीय सिजू जॉर्ज सर, मॅनेजर आदरणीय चांडी सर यांनी स्कूलमध्ये हेल्मेट अवेअरनेस प्रोग्रामचे आयोजन केलं होतं. Smart helmet, smart heads wear helmet" हा मेसेज त्यांनी आजच्या या हेल्मेट अवेअरनेसच्या प्रोग्राममधून संपूर्ण विद्यार्थ्यांना तसेच शिक्षक आणि पालकांना देखील दिलेला आहे. स्कूलमध्ये आज शिक्षकांना हेल्मेटचे वाटप करून आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोज शाळेमध्ये किंवा बाहेर फिरत असताना हेल्मेटचा वापर करावा, तसेच आपल्या नातेवाईकांना देखील हेल्मेटचा वापर करण्यास अवेअर करावं या संदर्भात मेसेज दिला आणि एक कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता. मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांनी सहभाग घेतला होता. सर्वांनी हेल्मेट परिधान करण्याची शपथ घेतली, तसेच इतरांना देखील हेल्मेट वापरण्याबाबत संदेश दिला. तसेच आज वाहतुकीस आपण रस्त्यावरती जे हेल्मेट घालून प्रवास करतायत त्या सर्व हेल्मेट धारकांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला, त्यांचं मनोबल वाढवलं. तसंच त्यांना देखील इतरांना आपण देखील हेल्मेट वापरण्याबाबत संदेश देण्यासाठी माहिती देण्यात आली. आपण सर्वांना माहिती आहे की मोटार वाहन कायद्याअंतर्गत हेल्मेट न वापरणाऱ्यास 1000 रुपयांचा दंड आहे. तसेच हेल्मेट वापरल्यामुळे आजपर्यंत असं कोणाला झालं नाही की हेल्मेट वापरल्यामुळं कोणाला दुखापत झालेली आहे, कोणाला मानेचा आजार झालेला आहे किंवा काय. तर हेल्मेट घातल्यामुळं जवळपास 80% अपघातातील लोकांचा जीव वाचलेला आहे. रेकॉर्ड आपल्याकडे आहे. आतापर्यंत सांगलीमध्ये जवळपास 450 अपघात झालेले आहेत, ज्यामध्ये जवळपास 525 व्यक्तींचा मृत्यू झाला आहे. त्याच्यामध्ये जवळपास 350 जे मयत झालेले आहे त्यांचा मृत्यू हा डोक्यास गंभीर दुखापत झाली म्हणून झालेला आहे. तर नक्कीच या सर्व लोकांनी जर हेल्मेट वापरलं असतं तर आपण नक्कीच त्यांचा जीव वाचवू शकलो असतो. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून अल्फोन्सा स्कूलने हाच मेसेज समाजामध्ये दिला आहे, पूर्ण मिरजकरांना, सांगलीकरांना दिले आहे. मी सर्व मिरजकर आणि सांगलीकरांना वाहतूक शाखा तसेच सांगली पोलीस दल यांच्याकडून आवाहन करतो की आपण सर्वांनी हेल्मेट वापरावं आणि इतरांनाही वापरण्यास सांगावं.
व विद्यार्थ्यांनी, पालकांनी तसेच सर्व नागरिकांनी हेल्मेटचा नियमित वापर करावा असे आवाहन केले. यावेळी शाळेचे व्यवस्थापक रेव फा चांडी कलथूर, प्राचार्य रेव फा सिजू जॉर्ज, पोलीस कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य रेव फा सिजू जॉर्ज यांनी पाहुण्यांचे आभार मानून विद्यार्थ्यांनी या उपक्रमातून घेतलेला संदेश आचरणात आणावा असे सांगितले.